निर्मला माता शुद्धतेचे, मातृत्वाचे आणि करुणेचे प्रतीक – आमदार किशोर जोरगेवार. निर्मला माता शुद्धतेचे, मातृत्वाचे आणि करुणेचे प्रतीक आहे. या देवीच्या उपासनेतून आपल्याला जीवनातील चांगुलपणा आणि सहअस्तित्वाची प्रेरणा मिळते, असे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. प्रकाश, श्रद्धा आणि भक्तीचा संगम असलेला दीपोत्सव उत्सव मोरवा येथील निर्मला माता मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मंदिर परिसर हजारो दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघाला होता. या सोहळ्याला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून निर्मला मातेच्या दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी पुढे बोलताना आमदार जोरगेवार म्हणाले की, मंदिर परिसर दिव्यांच्या प्रकाशाने उजळलेला, भक्तिभावाने भारलेला आहे. आपण प्रत्येकाने आपल्या जीवनात ज्ञानाचा, संस्काराचा आणि प्रेमाचा दीप प्रज्वलित करावा. आपल्या मोरवा परिसरातील नागरिकांनी अत्यंत सुंदर आयोजन केले आहे. या परिसरातील विकासकामासाठी आपण कटिबद्ध आहे. मंदिर परिसर अधिक सुशोभित आणि सोयीसुविधायुक्त करण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करण्यात येतील, असे यावेळी आमदार किशोर जोरगेवार म्हणाले.